मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला सिद्धनाथ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल एकचा मानकरी काही क्षणात अवधी.
आणि या ठिकाणी
सुटला सुटला सेमी फायनल दोन. बरोबर विविध कार्य सुटला सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली.
सुटला.
नऊ गाड्यातल्या एक गाडी बाद झाली, सहा आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे आठवा फायनलचा मानकरी? लढत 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 अतिशय सुंदर. मागे पहा,
गाड्या सुटल्या. सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. नसी नसीब की बात है, कोण होणार फायनलला पात्र? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत लढत शेवटला टाप टाकला. तासवले सुटला सेमी या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला लागलाय. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं आहे, कमी लेखायचं नाही. पलीकडे गुरु आहे, अलीकडे सुलतान आहे, तिकडे गजा आणि पलीकडे राजात लढत झाली. काटा किर
पुन्हा साडेचार वाजलेत. सुटला सेमी फायनल सहा सुटला. लढत चालू झाली सहा मध्ये. सिद्धेश्वर देवाच्या निमित्त कुरोलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सहा पळतो. लक्ष द्या, कोण होणार सेमीसाठी पात्र? काही क्षणाचा उदे. अतिशय सुंदर आणि बच्चा
सुटला सुटला या मैदानाचा सेमी आणि कोण होतोय सहावा फायनलचा मानकरी? लढत चालू आहे आणि लढत अशी आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आहे. चिखलाचे गोले, उद्याचं बैलगाडी शर्यत क्षेत्राचं भविष्य. लढत लढत आणि निर्विवाद असं वर्चस्व.
सुटला सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला. एक बाद झाली. लढत चालू आहे आठ मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणाचा उद्या आदतचा रणसंग्राम आहे.
काटा किर लढत आहे. पलीकडे कबाले, अलीकडे रामासेडा, इकडं बाब्या डॉन. लढत झाली दोघात.
कदम सुटला.
सुटला फायनलचा फेरा सुटला. लढत चालली, एक लाख रुपयाकडे वाटचाल सुरू. कोण होणार एक लाख रुपयाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी?
काही क्षणाचा अवधी.
काही क्षणाचा उदे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालाय. इकडं बच्चा अतिशय सुंदर, इकडे होता सनी.